नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आल्यात gulacha chaha पिण्याचे फायदे. गुळाचा चहा पिण्याचे अनेक फायदे आहेत. गुळामध्ये अनेक प्रकारचे खनिजे आणि जीवनसत्वे असतात. गुळाचा चहा पिल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते आणि रक्त शुद्ध होते. गुळाचा चहा पिण्याचे काही फायदे पुढील प्रमाणे. गुळाचा चहा पिल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. गुळाचा चहा पिल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. गुळाचा चहा पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते. गुळाचा चहा पिल्याने शरीराचे जे तापमान आहे ते गरम राहते. तर त्यानंतर गुळाचा चहा पिल्याने श्वासोच्छवासाचे आरोग्य सुधारते. त्यानंतर गुळाचा चहा पिल्याने इम्युनिटी वाढते. त्याबरोबरच गुळाची चहा पिण्याचे काही दुष्परिणाम देखील आहेत. जास्त प्रमाणात गुळाचा चहा पिल्याने बद्धकोष्ठता, अपचन आणि परजीवी संसर्ग होऊ शकतो. गुळाची गुणवत्ता निश्चित करणे आणि ते विश्वसनीय पुरवठेदाराकडून मिळवणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच आपण गुळ कोणाकडून घेतो, चांगला गुळ घेतो का नाही ते पाहणे देखील महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे गुळाचे फायदे आहेत.